आज प्रचाराची रणधुमाळी महाराष्ट्राच्या निवडणुकीतली संपलेली आहे. अर्थातच पुढील आता दोन दिवस हे फक्त गुप्त बैठकांवरती सगळा कार्यक्रम चालणार आहे. आजची रात्र, उद्याचा दिवस आणि परवापर्यंत जे मतदान संपेपर्यंतच्या या सगळ्या गोष्टी चालणार आहे एकूणच. परंतु मागील पंधरा दिवसामध्ये आपण जर नीट जर ऑब्झर्व केलं, साधारणतः तीन तारखेला भाऊबीज होती आणि भाऊबीजेनंतर हा प्रचार सुरू झालेला होता. मागील पंधरा दिवसामध्ये महाराष्ट्रामधील जे राजकीय वातावरण आहे ते एकशे ऐंशी डिग्रीने बदललेलं होतं. नेमकं काय घडलेलं होतं, प्रचाराचे नेमके मुद्दे कोणते होते आणि सरकार कोणाचं येणार आहे हे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, एकूणच महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणुकीला मोठी पार्श्वभूमी होती. लोकसभा निवडणुकीमध्ये झालेला भाजपची नाचक्की आणि त्यानंतर महाविकास आघाडीला मिळालेल्या जास्त जागा, यामुळे महाविकास आघाडी कुठेतरी जास्त फॉर्ममध्ये होती तर महायुती कुठेतरी डिफेन्सिव्ह मोडमध्ये होती. परंतु नंतरच्या काळामध्ये नंतरच्या काळामध्ये लाडकी बहीण योजना आली आणि महायुतीला एक मोठी संजीवनी मिळाली. आता भविष्यातील निवडणूक ही या लाडकी बहीण योजनेनीच गाजवल्या जाणार. लाडकी बहीण योजना ही वेगळी ठरत महायुतीला सरकार मिळवून देणार अशी शक्यता निर्माण झाली. कारण साधारणतः सव्वा दोन कोटी महिलांना या लाडक्या बहीण योजनेचा लाभ मिळालेला होता. सव्वा दोन कोटी महिला म्हणजे साधारणतः सात कोटी लोकांपर्यंत तर ही योजना डायरेक्ट पोहोचलेली होती आणि अर्थातच बाकीच्यांकडे ही जाहिरातीच्या माध्यमातून पोहोचलेली होती. त्यामुळे लाडकी बहीण योजना पुढचा निवडणूक गाजवणार आणि निवडणुकीमध्ये बाजीसुद्धा मारणार अशी शक्यता निर्माण झाली. परंतु त्यानंतर बदलापूर येथील घटना घडली आणि लाडकी बहीण योजना कुठेतरी झाकोळल्या गेली. बदलापूर घटनेनंतर प्रचंड महाराष्ट्रभर आंदोलनं झाली आणि सरकारची मोठी नाचक्की झाली. कारण या सगळ्यांमध्ये पोलिसांचा हलगर्जीपणा, संस्था चालकांचा सरकारशी असलेला डिरेक्ट संबंध, या सगळ्या गोष्टींनी सरकारला कुठेतरी हादरा बसला. त्यानंतर ही निवडणूक पुढे सरकली आणि पुढे मात्र जागा वाटपाच्या तिढ्यावरती येऊन अटकली. आता त्यावेळेला नेमकं जागा वाटपामध्ये काय घडणार असं सगळं होतं. प्रकाश आंबेडकरांची भूमिका काय असेल, एम आय एमला महाविकास आघाडी सोबत घेणार का आणि छत्रपती संभाजीराजे राजू शेट्टी यांचं काय महत्त्व या निवडणुकीमध्ये असणार. परंतु झालं असं की या तीन तीन पक्षांमध्ये ऑलरेडी प्रचंड मोठी स्पर्धा लागलेली असल्यामुळे या लोकांना या युती आणि आघाडीमध्ये जागा भेटली नाही आणि अर्थातच ते तिथून दुरावले. त्यानंतर तिसरी आघाडी झाली, प्रकाश आंबेडकर वेगळे झाले आणि एम I am सुद्धा वेगळं लढायला लागली. मनसे कुठेतरी महायुतीमध्ये सहभागी होईल असं वाटत असताना मनसेनी सुद्धा सौता सुभा मांडत आपले उमेदवार जाहीर केले. नंतरच्या काळामध्ये आता ही निवडणूक नेमकी कोणत्या मुद्द्यांवरती गाजेल याची चर्चा सुरू झाली आणि त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचे मुद्दे काय होते तर महाराष्ट्रामध्ये अनइथिकली पक्ष फोडलेला, तर पक्षफुटी हा महत्त्वाचा मुद्दा असेल या निवडणुकीमध्ये असं वाटत होतं. दुसरा महत्त्वाचा मुद्दा ईडी सीबीआय यांचा गैरवापर असेल असं वाटत होतं. तिसरा महत्त्वाचा मुद्दा maratha aarkashan आणि धनगर आरक्षण या निवडणुकीमध्ये गाजेल. आणि चौथा मुद्दा हा महिला सुरक्षेचा गाजेल असं वाटत असताना ही निवडणूक सगळ्याच राजकीय पक्षांनी आपल्या सोयीनी फिरवली. कारण आरक्षणाचा प्रश्न जितका महायुतीसाठी अडचणीचा होता तेवढाच महाविकास आघाडीसाठी सुद्धा अडचणीचा होता, म्हणून या आरक्षणाच्या प्रश्नाला बगल देण्यात आली. त्यानंतर महिलांची सुरक्षा या प्रश्नाला सुद्धा बगल देण्यात आली, कारण जितकं महायुतीच्या काळामध्ये काही घडलं असेल साधारणतः तसंच महाविकास आघाडीच्या काळातही ठरलेलं होतं. त्याच्यानंतर असे एक एक करत जे काही मुद्दे होते ते मुद्दे बाजूला सारले आणि ही निवडणूक गाजली. आता आपण चर्चा करणार आहोत त्या मुद्द्यांवरती. तर सुरू करूया, नेमकं कोणते मुद्दे होते ज्यावरती ही निवडणूक गाजली. खरं तर आपण आत्तापर्यंत चर्चा केली या मुद्द्यांवरती ही निवडणूक व्हायला हवी होती अशी शक्यता असताना ही निवडणूक मोदींच्या सभेने आणि योगी आदित्यनाथ यांच्या सभेने सगळ्यात पहिल्यांदाच हिला धार्मिक रंग दिला गेला. योगी आदित्यनाथ महाराष्ट्रामध्ये प्रचाराला आले आणि बटेंगे तो कटेंगेचा नारा दिला गेला आणि या नाऱ्याने ही निवडणूक आता फक्त धर्मावरती होणार असं नॅरेटिव्ह या महाराष्ट्रामध्ये सेट झालं. त्यानंतर याच्या विरुद्ध काही प्रतिक्रिया आल्यानंतर, कारण हा महाराष्ट्र आहे, हा बटेंगे तो कटेंगे नाही बचेंगे तो और लढेंगे म्हणणारा महाराष्ट्र आहे, अशा उलट प्रतिक्रिया आल्यानंतर नरेंद्र मोदींनी इथे येत या कट बटेंगे तो कटेंगेला थोडंसं सॉफ्ट करत नवीन शब्द आणला आणि तो होता एक है तो सेफ है. अर्थातच भाजपला ही निवडणूक महिला सुरक्षेवरती न्यायची नव्हती, आरक्षणावरती न्यायची नव्हती, भ्रष्टाचारावरती न्यायची नव्हती, कारण या सगळ्या गोष्टी भाजपला अडचणीच्या होत्या. भ्रष्टाचारावरती नेली असती तर जेवढ्यांवरती ईडी सीबीआयच्या धाडी पडल्या ते सगळे भाजपवासी झालेले होते. आरक्षणावरती नेली तर आरक्षणाच्या याच्यामध्ये सगळ्यात जास्त टार्गेट भाजप झालेलं होतं. महिला सुरक्षिततेच्या बाबतीमध्ये जर ही निवडणूक गेली असती तर बदलापूर घटनेमध्ये जे संस्थाचालक होते त्यांचा थेट आर एस एस आणि भाजपशी संबंध होता. त्यामुळे भाजपला या सगळ्या अडचणी, या सगळ्या गोष्टी प्रचंड त्रासदायक ठरणार होत्या, तापदायक ठरणार होत्या आणि म्हणून त्यांनी या निवडणुकीला नेलं ते धर्मावरती. अर्थातच महायुतीचे जे इतर घटक पक्ष होते एकनाथ शिंदे आणि अजित पवार, एकनाथ शिंदेंना तर या गोष्टीशी काही त्रास असण्याचं कारण नव्हतं, कारण हिंदुत्वाच्या मुद्द्यावरतीच आम्ही शिवसेना फोडली असं एकनाथ शिंदे वारंवार सांगतात. परंतु अजित पवार गटाला मात्र या घोषणांचा कुठेतरी मोठा तोटा होणार होता आणि म्हणून खुद्द अजित पवारांनीच या घोषणेला विरोध केला.
त्याच्यामुळे महायुतीमध्ये हे सगळं आलबेल चालू असताना इकडे महाविकास आघाडी सुद्धा कोणत्या मुद्द्यांवरती निवडणूक न्यायची यामध्ये स्ट्रगल करताना दिसली. एका बाजूला उद्धव ठाकरे यांना हेच सुचलं नाही, आपण पक्षफुटीबद्दल बोलावं आणि त्याची सहानुभूती घ्यावी, महिला सुरक्षिततेबद्दल बोलावं की आरक्षणाबद्दल बोलावं, आणि त्यामुळे त्यांनी सुद्धा या सगळ्या प्रश्नांना बगल देत भाजप कसं नालायक आहे आणि आम्ही कसे चांगले आहोत या एकाच गोष्टीवरती ही निवडणूक नेण्याचा प्रयत्न केला. अर्थातच काँग्रेसच्या राहुल गांधींनी सुरुवातीच्या दोन दिवसामध्ये या निवडणुकीमध्ये चांगले रंग भरण्याचा प्रयत्न केलेला होता, परंतु संविधानाच्या रंगावरून वादंग माजलं आणि राहुल गांधी यांच्या प्रचारसभेतील रंग उडाले. आणि एकूणच काय तर राहुल गांधींच्या त्यानंतरच्या प्रचारसभा या तितक्या गाजल्या नाही आणि काँग्रेस कुठेतरी बॅकफुटवर गेला. आता मुळात महत्त्वाचे या महाविकास आघाडीमध्ये होते शरद पवार. शरद पवारांनी मात्र ग्राउंड लेवलवरती प्रचंड काम केलं. शरद पवारांनी वेगवेगळे नॅरेटिव्ह आणि वेगवेगळ्या गोष्टी सेट करण्याऐवजी पक्ष फोडणं, घर फोडणं आणि अजित पवारांबद्दल बरोबर त्यांनी आपली मॅच फिक्स केली. वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये त्या त्या ठिकाणी जाऊन त्या त्या ठिकाणच्या लोकांशी चर्चा करून त्या त्या ठिकाणचे सामाजिक समीकरणं, जातीय समीकरणं, राजकीय समीकरणं जुळवत एक एक उमेदवाराचा विजय फिक्स करण्याच्या ते मागे लागले. ग्राउंड लेवलवरती काँग्रेस आणि उद्धव ठाकरे मात्र यांच्या बाजूने हवा असूनही तेवढं काम करण्यामध्ये कुठेतरी कमी पडले. अर्थातच या निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकर यांचा ऐनवेळी ऑपरेशन झाल्यामुळे आणि तब्येतीच्या कारणामुळे कुठेतरी प्रकाश आंबेडकरांचा आवाज या निवडणुकीच्या रणांगणामध्ये, रणधुमाळीमध्ये कुठेतरी दबलेला दिसला. तिसऱ्या आघाडीला तेवढं कव्हरेज मीडियाने दिलेलं नसल्यामुळे तिसऱ्या आघाडीचा आवाजही दाबण्यात आला. आता अर्थातच यामध्ये अजून एक व्यक्ती होते, ते म्हणजे राज ठाकरे. मनसेच्या राज ठाकरेंनी मात्र मशिदीचे भोंगे, हिंदुत्व आणि भाजप या गोष्टीवरती आपल्या प्रचारसभा गाजवल्या. एकूणच काय तर अमित ठाकरेला भाजपने दिलेला पाठिंबा या गोष्टीवरती राज ठाकरे हे भाजपच्या बाजूनी हिंदुत्ववादी आणि एकनाथ शिंदेंना टार्गेट करताना दिसले. परंतु नंतरच्या काळामध्ये ऐनवेळी अमित ठाकरेंचा पाठिंबा भाजपने काढून घेतला. त्यानंतर मात्र राज ठाकरेंच्या सभा तितक्याशा गाजलेल्या आपण बघितल्या नाही. एकूणच काय तर लाडकी बहीण योजना, पक्षफुटी, महिला सुरक्षा हे सगळं बाजूला राहत हा ही निवडणुकीचा हा जो काही प्रचार होता हा प्रचार फक्त आणि फक्त धर्म अधर्म, बटेंगे तो कटेंगे आणि एक हे तो सेफ हे च्या आजूबाजूला फिरत राहिला. भाजपने येऊन घोषणा देणे आणि विरोधी पक्षांनी त्याचा विरोध करणे इथपर्यंत या गोष्टी मर्यादित राहिल्या. आता येणाऱ्या काळामध्ये वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये नेमके मुद्दे कोणते चालले, लाडकी बहीण योजनेने खरंच महिलांना फायदा मिळालेला असल्यानंतर त्या लाडक्या बहिणींनी भाजपच्या पारड्यात म्हणजेच महायुतीच्या पारड्यात मतं टाकलीत का? लाडक्या बहीण योजनेला सगळ्यात जास्त प्रोजेक्ट करणारे अजित पवार मागील दोन महिन्यांपासून गुलाबी जॅकेट घालून फिरताना दिसले. आता खरंच अजित पवारांना लाडक्या बहीण तारणार का, की अर्थातच बारामतीमध्ये आपल्या बहिणीच्या विरुद्ध बायकोला उभा करणारा अजित दादा नाकारल्या जाणार? त्यानंतर एकनाथ शिंदे यांचे यांनी सगळ्याच मुद्द्यांवरती अत्यंत शांत आणि संयमी गोष्ट ठेवत आपापल्या वेगवेगळ्या मतदारसंघांवरती डोळा ठेवला आणि वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये योग्य वेळी योग्य गोष्टी पुरवण्यात आल्या. प्रत्येक उमेदवाराला योग्य ताकद देण्यात आली आणि त्यामुळे एकनाथ शिंदे या सगळ्यांपेक्षा थोडेसे या निवडणुकीमध्ये वेगळे ठरताना आपण बघितले. एकूणच काय मित्रांनो, तर ज्या मुद्द्यांवरती प्रचार यंत्रणा गाजायला हवी होती ते मुद्दे राहिले बाजूला आणि या निवडणुकीमध्ये दुसरेच मुद्दे आले आलेले आपण बघितले आहेत. हा व्हिडिओ जर मित्रांनो तुम्हाला अभ्यासपूर्ण, माहितीपूर्ण आणि विश्लेषणात्मक जर वाटला असेल तर याला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अजूनही जर आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.